जसं हे म- छत्रपती मित्रमंडळ चालू केलेलं आहे, त्यापासून एक असा आनंद वाटतो की प्रत्येक अ, पुरुष स्त्री येऊन आपल्या कुटुंबासारखा आनंद घेतात.
गणपती असो किंवा नवरात्र असो किंवा मग इतर हळदी कुंकूचा कार्यक्रम असो, मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं शिर्डी शहरातील महिलांचा एक नारी विश्वास या निमित्तानं जागरूक होतो. आणि.
भरभरून प्रतिसाद मला त्यांनी दिला. त्यामुळे आम्हाला, माझ्या मिस्टरांना आणि मला खूप अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की हे हे जे माझे माता भगिनी आणि बंधू आहे कधी मला विसरत नाही. जोपर्यंत श्वास चालू राहील तोपर्यंत हे कार्यक्रम घेत राहील. आणि हे कार्यक्रम
शिर्डी शहरात गेल्या बत्तीस वर्षांपासून कार्यरत असलेल्या छत्रपती मित्र मंडळाच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम राबविले जातात. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप व माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई जगताप यांच्यासह सहकारी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या नेतृत्वात हे मंडळ कार्यरत असून अनेक भव्य देखावे सादर करत भाविक भक्तांना विविध धार्मिक देवस्थानचे दर्शन छत्रपती मंडळानं घडविले असून गणेशोत्सव निमित्त दरवर्षी विविध सामाजिक धार्मिक उपक्रम राबवत महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी शिर्डी शहरातून भाविकांची मोठी गर्दी होत असते. या सर्व भाविकांचे व परिसरातील नागरिकांचे माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप यांनी आभार मानले आहेत.
साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये छत्रपती मित्रमंडळ गेल्या बत्तीस वर्षापासून साजरा करत आहे. अनेक वर्षापासून खूप मोठे मोठे देखावे दाखवले गणपती उत्सवाच्या निमित्ताने आणि सार्वजनिक कार्यक्रम घेत असतात छत्रपती मित्रमंडळ. नवरात्र असो, गणपती उत्सव असो, दीपावलीचे सण असो, प्रत्येक म्हणजे वर्षभरात जेवढे सण येतात त्या सणामध्ये हे कार्यक्रम मी घेत असते. सांगायला आनंद वाटतो की आतापर्यंत बत्तीस वर्षे झाले माझ्या कार्यक्रमाला, पण ह्या बत्तीस वर्षात असं मला कधीच वाटलं नाही का माझ्या माता भगिनी आणि बंधूंनी प्रसाद घेण्या घेतल्याशिवाय कधीही गेले नाही. पाऊस असो, ऊन असो, वारा असो, भरभरून प्रतिसाद मला त्यांनी दिला. त्यामुळे आम्हाला, माझ्या मिस्टरांना आणि मला खूप अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा की हे हे जे माझे माता भगिनी आणि बंधू आहे कधी मला विसरत नाही. जोपर्यंत श्वास चालू राहील तोपर्यंत हे कार्यक्रम घेत राहील. आणि हे कार्यक्रम घेण्याचा वेगळाच उद्दिष्ट असतो की माझ्या माता भगिनींना खूप आनंद वाटतो माझ्याकडे येण्या यायला. आणि हळदी कुंकाच्या निमित्ताने पण हळदी कुंकाचा पण कार्यक्रम मी मोठा घेत असते. माझ्या घराजवळ पण घेते, इथं पण घेते, ऑफिसमध्ये पण घेते. पण हे कार्यक्रम करत असताना मला फक्त त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत असतो आणि मी त्यांच्या आनंदातच मी विलीन होत असते. जोपर्यंत श्वास चालू राहील तोपर्यंत हे कार्यक्रम घेत राहील. आणि मला माझ्या बाप्पानी आणि बाबांनी तेवढी मला ताकद द्यावी. आणि सर्वांना या निमित्ताने माझ्या छत्रपती मित्रमंडळाचे जे माझे कार्यकर्ते आहे, माझे भाऊ आहेत, त्यांचा मला खूप मोठा पाठिंबा आहे आणि ते नेहमी ह्या कार्यक्रमाला अग्रेसर असतात. आज लग्नाला आमचे एक <clears throat> बत्तीस वर्षे झाले. जसे लग्नाला जेव्हा लग्न झाल्यानंतर जसं छत्रपती मित्र मंडळाचं स्थापना झाली आणि त्या दिवशीपासून गणपती उत्सव पासून चालू केला. या निमित्ताने सांगू इच्छिते, माझ्या गणपती बाप्पाला एक प्रार्थना करते तर माझ्या माता भगिनींना, माझ्या बंधूंना उदंड आयुष्य दे आणि त्यांच्या मनातल्या इच्छा बाप्पा पूर्ण करत, हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते.
आमचे मामा माननीय विजूभाऊ जगताप पाटील आणि आमच्या मामी सो अनिताताई जगताप, माजी नगराध्यक्षा, यांच्या हातून जनसेवेचे अविरतपणे छत्रपती मित्रमंडळाच्या माध्यमातून गणपती असो किंवा नवरात्र असो किंवा मग इतर हळदी कुंकूचा कार्यक्रम असो, मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं शिर्डी शहरातील महिलांचा एक नारी विश्वास या निमित्तानं जागरूक होतो. आणि मी या निमित्तानं भारतीय जनता पक्ष शिर्डी शहराच्या वतीनं, सर्व सन्माननीय आमचे पदाधिकारी यांच्या वतीनं आमच्या मामांना आणि आमच्या माजी नगराध्यक्ष आमच्या मामींना या निमित्तानं समाजकार्याची आणखीन आणखीन उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जावं हीच या निमित्ताने गणपती बाप्पाकडे इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करू ना. गेल्या बत्तीस वर्षापासून छत्रपती मित्र मंडळ हे माझे पुतणे विजूभाऊ जगताप आणि सुनबाई आणि ताई जगताप यांनी सुरू केलेलं आहे. तर जसं हे सुरू आहे तसपासून विविध कार्यक्रम होतात इथे. हळदी कुंकवाचा असेल किंवा नवरात्र असेल किंवा गणेशोत्सव असेल, तर हे विविध कार्यक्रम राबवत असतात. त्यामध्ये सर्व महिला व पुरुष मंडळी येऊन सहभागी होतात व प्रसादाचा आनंद घेतात. आणि यांनी हे जसं हे छत्रपती मित्रमंडळ चालू केलेलं आहे त्यापासून एक असा आनंद वाटतो की प्रत्येक पुरुष स्त्री येऊन आपल्या कुटुंबासारखा आनंद घेतात, याचाच मला अभिमान वाटतो. सर्व शिर्डीकरांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.